महाराष्ट्रात इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं पेव फुटणं म्हणजे अभिजात मराठी भाषेचा पराभव आहे. गेल्या पन्नास वर्षात भारतातील तब्बल दोनशे भाषा मेल्या असून अशीच स्थिती राहिल्यास मराठी भाषेला श्रद्धांजली व्हायला खूप काळ लागणार नाही. त्यामुळं घरात, व्यवहारात, जीवनात मराठी भाषा वापरणं आणि मराठी भाषेचंच अनुकरण करून ती समृद्ध करण्याचा संकल्प करण्याचं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांनी केलं. इचलकरंजी इथं मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त झालेल्या स्मृती जागर कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीत पन्नास वर्षांपूर्वी झालेल्या मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधून वस्त्रनगरीत सुवर्ण महोत्सवी स्मृती जागर कार्यक्रम पार पडला. सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणातून ग्रंथदिंडीला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून ही दिंडी राजवाडा दरबार हॉलमध्ये पोहोचल्यावर मुख्य कार्यक्रम झाला. यावेळी शतक महोत्सवी मराठी साहित्य संमेलन इचलकरंजीत होण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. तर सुवर्ण महोत्सवी मराठी साहित्य संमेलनाच्या स्मृतींना उजाळा देत प्रत्येकानं मराठी संस्कृती जपण्याचं आवाहन आमदार राहुल आवाडे, डॉक्टर रमेश मर्दा यांनी केलं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांनी मार्गदर्शन केलं. साहित्यात शब्द कळायचे असतील तर लोकविचार कळला पाहिजे. भाषेचा संस्कार हा पांडित्यानं येतो, प्रचारानं नाही. आम्ही बोलतो मराठी, वागतो मराठी हे कवितेत ठीक आहे, पण आपण तसं वागतो का असं प्रत्येकानं स्वतःला विचारलं पाहिजे. गेल्या पन्नास वर्षात भारतातील तब्बल दोनशे भाषा मेल्या आहेत. मराठी भाषेबाबतही अशीच उदासीनता राहिल्यास मराठी भाषेलाही श्रद्धांजली व्हायला खूप काळ लागणार नाही. त्यामुळं सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन पूर्तीचा सुवर्ण महोत्सव खऱ्या अर्थानं साजरा करायचा असेल तर आपण व्यवहारात, घरात मराठी भाषेचा वापर करून भाषा समृद्ध करणं गरजेचं आहे. तसा संकल्प या निमित्तानं करूया असं आवाहन त्यांनी केलं.
विनोदाला उच्चपद जर प्राप्त व्हायचं असेल तर त्या विनोदाची सुसंगती जीवनाशी जोडायला लागते. म्हणजे विनोद शब्दांचा असतो तसा मित्रांनो जीवनाच्या विसंगतीचा पण असतो. शब्दात अडकलेला विनोद हा श्रेष्ठ विनोद मानला जात नाही जगामध्ये. आपण जर घरामध्ये मराठी बोललो नाही आणि व्यवहारामध्ये मराठी आपण टिकवली नाही तर मराठी संमेलनाला तुम्ही शंभरावं घ्या नाहीतर पन्नासावं घ्या, याला फारसा अर्थ उरत नाही.
कार्यक्रमाला जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर, अशोक सौंदत्तीकर, विजय जगताप, प्रसाद कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, राजन मुठाणे, स्वानंद कुलकर्णी, दिलीप शेंडे, वैशाली नायकवडे उपस्थित होत्या. एकूणच या कार्यक्रमातून सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन पूर्तीच्या स्मृती जागवण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळाच्या वतीनं मंगला जोशी आणि त्यांचे शिष्य अभिषेक काळे, श्रद्धा जोशी यांचा दर्जेदार संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.